पर्यो, एक ग्लास पाणी आण ग बाई.
होय. बर.
सुद्धा वाट नाही अगं.
जेवला आपण. बरं मग.
हं?
काय झालं ग प्रगती?
अहो, तब्येत लई खराब झाली, डोकं लई दुखायला लागले, बिंगायला लागले नुसतं उठलं तरी.
होय, लय दुखतंय काय?
हम्म. हा.
हम्म. परे कधीपासून व्हायलंय मम्मीला असं?
काय? काय माहिती, मगापासून व्हायला लागले.
मगापासून व्हायलंय वय?
हं.
बर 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 बरं, एक काम कर प्रगती, कर आराम, अं, मी करतो स्वयंपाक हे.
हम्म. काय? अहो, तुम्ही कशाला करताय? करते की मी.
नाही नाही करतो. तुला काय करून द्यायचं? चहा का नाश्त्याला देऊ काय करून?
नाही, करते मी, राहू द्या.
नाही नाही, एवढं दुखतंय तुझं आणि तीन बरं वाटतंय का तुला? करायला येणार नाही, उभं राहायला येतंय का?
हम्म.
उभं राहायला येत नाही, मी करते म्हणायला लागलीस. आणि कर आराम, मी करतो स्वयंपाक सगळा आज.
हा हा.
हा, मग टेन्शन घेऊ नको. कशाची भाजी करू?
अं, शेवग्या शेंगाची करा.
शेवगे शेंग करू का?
हा.
बरं. प्रगती, अं, भाजी ह्याच्यात करू का ह्यात करू?
काय हो? अहो, कढईत करा.
ह्यात करू का?
हा.
नाही म्हणलं ह्यात जरा लय मोठी झाली ती बारीक आहे इकडे.
नाही, काय होत.
ह्यात करू का? बरं.
A few moments later.
अगं प्रगती, ती मसाला डबा कुठे ठेवला ती तिखटाचा तांब
काय हो? अहो, ते किचनच्या खालीच आहे व.
आणि ती तेलाची कटली?
बरे.
काय?
मला काय बोलू वाटत नाही. ते मसाला डब्याच्या शेजारीच आहे म्हणून त्यालाच केली.
मसाला डबाच्या शेजारी जाई तिखटाच्या.
होय, बरं बरं.
A few moments later.
अगं प्रगती, अं, ही एवढं मीठ आणि किती बास होत आहे का?
काय? तिखट लय झालं, लय तिखट पडून थोडं कमी निम्मं टाका ह्यातलं आणि मीठ बरोबर आहे.
मीठ बरोबर आहे, एवढं टाकू का?
हा.
हं, बरं.
मम्मी, दुखतंय का डोकं?
हो. लय दुखतंय रे बाळा.
होय. अगं मम्मी पप्पाला काय येतं का नाही ग?
काय माहिती अरे पिल्या, येतंय का नाही.
सारखंच येते टुपू टुपू विचारायला.
काय करते काय माहिती बया.
तिखट भाजी करतात का गोड भाजी करतात काय माहिती.
A few moments later.
अयो पर्यो.
बाय.
अं, एवढी बस का जिरे?
हा हा बस.
आणि पाणी अं, एवढा
अजून पाणी घेते बाळा.
अजून पाणी घेऊ का?
हा.
ही ओके ना?
हा.
हा, बर.
हो.
पप्पा पाच मिनिटात भाजी करतात बघ.
हा करते. परी, पप्पांनी जेवण केलं वाटतंय.
हम्म आता खायचं मस्त पैकी.
हा, मस्त खायचं.
मम्मी, आता पप्पा ताट आणायला गेले.
हा, ताट आणलं.
रुको जरा, सबर करो.
अं, मग टाक की अगं, मला काय जमाना झालंय. मी लय प्रयत्न केला काहीतरी राडा होईल म्हणून मी अं, म्हणलं तुला दाखवा. गरम केलंय, गरम आहे कढई, त्यात तेल ओतू आणि मग टाक. मला काय समजानाच किती वेळ झाली विचार करत होतो.
अरे देवा, पप्पा तुम्ही नका करू, मी मम्मीला मदत करू लागते, तुम्ही बसा इथं. इतका वेळ तुम्ही विचारायलाच घालवला. इतके वेळ माझ्या मम्मीनं स्वयंपाक केला असता. आमचा आम्हीच स्वयंपाक करतो.
तुम्ही बसा इथं, मीच करते स्वयंपाक. तुम्हाला टाकून नेऊन दिवस तर.
बसा तुम्ही इथं निवांत, आम्ही दोघी करतो.
बसा. चल बाबा.
ठीक आहे मम्मी.
आहे.
यो.
कढई पोळेल बरं का. हम्म.